हॅलो मंडळी, हे बघा अशा प्रकारचे कांदे लावले आहे मी. आत्ता कांदेच लागवड चालू आहे. थोडे लेट झाले आहे कांदे लावायला. दुसरे तिकडच्या सऱ्यामध्ये पहिले लावून झाले आहे, मोठे झालेत आता कांदे. हे बघा असे लावत आहे कांदे. कांद्याचं रोप थोडं मोठेच झाले आहे, कारण छोटे छोटे पाहिजे होते. व्हिडिओ काढायला कोणी नाही आहे, त्यामुळं हातात व्हिडिओ मोबाईल बी पकडायचा आणि कांदे पण लावायचे, त्यामुळं थोडी गडबड होत आहे. अशा प्रकारचे कांदे लागवड केले आहे. पाणी थोडंसं कमी केलं आहे, खूप जास्त पाणी मला ते आवरायला गेलं म्हणून थोडे कमी केलं पाणी. पाण्यात लावले तर पटापट होतं लावून, नाहीतर हाताला चिटकती माती. सगळे कपडे भरून गेले माझे. हे बघा पाण्यामध्ये थोडं कमी झालं आहे पाणी, अजून वाढवायला लागेल वाटते पाणी. हे आंब्यामध्ये लावले आहे कांदे हे पूर्ण. हे बघा आंबे आंतरपीक म्हणून आंब्यामध्ये लावले आहेत. हे इकडे लसूण लावला आहे. हे बघा पूर्ण सरी लावली लसणाची तिथपर्यंत. तिकडे पुढे थोडेसे कांदे येतात. पूर्ण आता लसूण एवढं मोठं मोठं झालं आहे लसूण. हे बघा तर पाणी द्यायला चालू करायला लागेल, फार सुकून गेले. मोटराची थोडी मोटर थोडी प प्रॉब्लेम होता, त्यामुळं पाणी लेट झालं आहे. हे बघा आंबे बघा किती मोहर आला आंब्याला, दिसते आंबे. पण काय आता थोडंसं हे झालंय, आबाळ येतंय ना तर काळा काळा पडायला लागलाय मोहर पुरा. हे बघा बुरशी आले आहे. हे तर बुरशी आज फवारणी करायचं आहे, फवारणी पूर्ण.